महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या विचारांना मानाचा मुजरा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश ज्यांनी समाजाला दिला ते भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, विद्वत्तेला, संघर्षाला, त्यागाला, कष्टाला, बुद्धिमत्तेला मी मानाचा मुजरा करतो. ज्यांनी खऱ्या अर्थाने मराठी मनाला ताट मानेने जगाला शिकवलं ते शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जाज्वल्यवादी हिंदुत्ववादी विचारांनाही मानाचा मुजरा. ज्यांच्या पदस्पर्शाने हा पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, हे भिवंडी शहर, हे भिवंडी ग्रामीण, या भिवंडीतल्या सगळ्या वाटा असतील, शहरं असतील, गाव असेल, तालुके असतील, पाडे असतील, चौक असतील, डोंगर असतील, पायवाटा असतील, जे ज्यांच्या स्पर्शाने पावन झाल्या ते तुम्हा सर्वांचे श्रद्धास्थान धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांनाही मानाचा मुजरा करतोय. आणि भगवान के घर में देर है अंधेर है अंधेर नहीं असं म्हणतात. दिघे साहेब गेले, बऱ्याच जणांना वाटलं की आता ठाणे जिल्हा हा पालघर जिल्हा आता पोरका झाला, आता भगव्याला कोणी वाली राहिला नाही, आता आमचीच सत्ता आमचाच पत्ता असं बऱ्याच जणांनी समज करून घेतला. पण भगवान के घर में देर है अंधेर नहीं असं म्हणतात. आणि दिघे साहेबांचं प्रतिबिंब म्हणून एक अवलिया या महाराष्ट्रात जन्माला आला, त्याचं नाव म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे. यांच्याही त्यागाला, कष्टाला, संघर्षाला मी आज मानाचा मुजरा करतोय. आज युवा संवाद दौरा ज्याची सुरुवात पूर्ण महाराष्ट्रातून होणार आहे. तुम्ही खरंच नशीबवान आहात, तुम्ही खरंच भाग्यवान आहात की महाराष्ट्राच्या दौऱ्याची सुरुवात आज या तुमच्या भिवंडीमध्ये होते आहे. आणि मांजरेकर तुमच्या भाषेत सांगायचं म्हटलं ती विधानसभेची विजयाची फोडायची हंडी म्हणून पहिली निवडली आपण भिवंडी, बरोबर ना? तर भिवंडी का निवडलंय? कारण मगाशी मी दिघे साहेबांचा उल्लेख केला आणि आपल्याला हे भेटण्यासाठी ज्यांच्या खांद्यावर युवा सेनेचं शिवधनुष्य, ज्यांच्या खांद्यावर शिवसेनेचा भगवा झेंडा मोठ्या विश्वासानं या शिवसेनेच्या मुख्य नेत्यानं अर्थात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ठेवला, ते पूर्वेश प्रताप सरनाईक आपल्या भेटीला आलेले आहेत. आपण त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे. या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थानं धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या बरोबरीने काम केलं, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाने काम केलं, ज्यांनी दिघे साहेबांची प्रतिमा पाहिली, ज्यांनी शिंदे साहेबांनाही जवळून पाहिलं, ते तुमच्या आदरणीय आवडते उपनेते, घराघरातला तुमचा कुटुंब प्रमुख आदरणीय प्रकाश पाटील साहेब, तुम्हाला मी जय महाराष्ट्र करतोय.
शिवसेना काय आहे? काही पक्षामध्ये ज्याच्याकडे अमाप संपत्ती आहे, ज्याच्याकडे बंगला आहे, गाडी आहे, बँक बॅलन्स आहे, नोटांच्या थप्प्या आहेत, असे काही पक्ष तो उमेदवार देतात निवडणुकीमध्ये, त्याला तिकीट देतात. पण शिवसेना असा पक्ष आहे, फक्त कार्यकर्ता बघतात, त्याचा पैसा पद बँक बॅलन्स बघितलं जात नाही, त्याला उभं करतात, निवडून आणतात. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शांताराम मोरे आपल्या समोर उभे आहेत. याला म्हणतात शिवसेना. आजचा दुग्ध शर्करा योग आहे. दुग्ध शर्करा नाही तर स्निग्ध शर्करा योग मी म्हणेल, कारण धर्मवीर आनंद दिघे साहेबांना आपण धर्मवीर मध्ये पाहिलं, ज्यांनी पाहिलं नाही त्यांनी धर्मवीर मध्ये पाहिलं. आज सत्तावीस सप्टेंबर पूर्ण महाराष्ट्रात नाही, देशात नाही तर जगभरामध्ये धर्मवीर दोन मुक्काम पोस्ट ठाणे चित्रपट रिलीज होतोय. आज युवा सेनेच्या या महाविजय संकल्पाची दौऱ्याची सुरुवात आज होते आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं हा तळागाळातला एका चाळीतला राहुल लोंढे आज भारतातल्या प्रसिद्ध अशा सिद्धिविनायक मंदिराचा ट्रस्टी झाला, सदस्य झाला. हे केवळ शिवसेनेतच घडू शकतं. म्हणून शिवसेना का महत्वाची आहे? तुम्ही सगळे युवा सैनिक आहात, युवा सेनेचे कार्यकर्ते आहात. आनंद दिघे साहेबांना आपण पाहिलंय, पाटील साहेबांनी जवळून पाहिलंय. ज्या पायाला भिंगरे लावून प्रमाणे दिघे साहेब काम करायचे, ते दिघे साहेबांचं प्रतिबिंब म्हणून एकनाथ शिंदे साहेब आज महाराष्ट्र त्यांना ओळखतो, देश त्यांना ओळखतो. आज एकनाथ शिंदे साहेब गेल्या दोन वर्षापासून मुख्यमंत्री पदाची धुरा त्यांनी सांभाळली. तीस जून दोन हजार बावीस ला त्यांचा शपथविधी झाला. त्या शपथविधीनंतर मला असं वाटत नाही की अडीच वर्ष सव्वा दोन वर्ष झालं आपला हा नेता चार तास तरी झोपला असेल कंटिन्यू. म्हणजे मी काल म्हटलं की इंग्लिशमध्ये एएम आणि पीएम म्हणतात, बरोबर ना? मतलब एएम रहने दो या पीएम, सिर्फ चार घंटा सोता है अपना महाराष्ट्र का सीएम. का झोपतात चार तास, का झोपतात दोन तास? की रात्री बारा ते पहाटे चार वाजेपर्यंत वेब सिरीज बघत नाहीत, टीव्ही लावत नाहीत. अरे महाराष्ट्रातले जे छत्तीस जिल्हे आहेत, महाराष्ट्रातले जे तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत, जे एकोणतीस हजार ग्रामपंचायती आहेत, जे त्रेचाळीस हजार गावं आहेत, जे साडेतीनशे नगरपंचायती आहेत, जे सत्तावीस महापालिका क्षेत्र आहेत, या माझा चांदा ते बांधापर्यंत पसरलेला माझा गरीब शेतकरी, माझा कष्टकरी एवढ्या लांबून मला वर्षावर भेटायला येतोय, एवढ्या लांबून मला मंत्रालयात भेटायला येतोय, त्याच्यासाठी मला जागलं पाहिजे, त्याचं काम करून मला त्याच्या घरी त्याला आनंदाने पाठवलं पाहिजे. या उद्देशानं हा आपला मुख्यमंत्री दिवसाचे फक्त चार तास झोपतो. हा आपल्याला अभिमान पाहिजे, हा आपल्याला स्वाभिमान पाहिजे की अशा एका नेत्याचे आपण कार्यकर्ते आहोत, अशा एका नेत्याच्या नेतृत्वाखाली आपण महाराष्ट्रातल्या शिवसेनेची धुरा सांभाळत आहोत. मी जास्त बोलणार नाही, पूर्वेची निश्चितपणे तुम्हाला मार्गदर्शन करतील. दौऱ्याचा फलित काय, दौऱ्याचा उद्देश काय, दौरा कशासाठी आहे. पण आता तुम्ही जी शपथ घेतली, जे स्लोगन वापरलं, विकासाचे वारे शांताराम मोरे ते तुम्हाला पूर्ण करून दाखवायचंय. फक्त माईकवर बोलून फक्त टाळ्यांसाठी यमक जुळवायचं, बोलायचं, घोषणा द्यायच्या, छत्रपती शिवाजी महाराज की जय, शांताराम मोरे आगे बढो, इथपर्यंत आपल्याला चालणार नाहीये. आता रात्र वैऱ्याची नाही तर दिवस सुद्धा वैऱ्याचा आहे. एका बाजूला उबाठा, एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पवारांची, एका बाजूला काँग्रेस, यांनी आपल्या एकनाथ शिंदे साहेबांना घेरण्याचा प्रयत्न केला आहे. एकनाथ शिंदे साहेब जे काम करतायत, एकनाथ शिंदे साहेबांची ज्या तेरा कोटी जनतेमध्ये जी पॉप्युलरिटी वाढलेली आहे, तेरा कोटी जनता या साहेबांना आपल्या आपल्या घरातला कुटुंब प्रमुख मानते. महाराष्ट्रातील प्रत्येक बहिणी स्वतःच्या भावाला सोडून आता माझा हक्काचा भाऊ कोण, ते एकनाथ शिंदे साहेब आहेत हे ठामपणे सांगते. त्या एकनाथ शिंदे साहेबांना पुन्हा एकदा महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करण्यासाठी तुम्हाला आम्हाला सज्ज व्हायचं आहे. आणि तेव्हा त्यांना मुख्यमंत्री करायचं असेल तर शांताराम मोरे पुन्हा आमदार झालेच पाहिजे. झाले पाहिजे की नाही? हात वरती करा, कोणाला वाटतं झाले पाहिजे? सगळ्या सभागृहाला वाटतं की शांताराम मोरे पुन्हा आमदार झाले पाहिजे. मग ते आमदार होण्यासाठी काय काय करायचंय? दोनशे कोटीचा निधी आणला, मग अशी प्रभुदासला कोणतरी म्हणालं तो पोचलाच नाही, नंतर म्हटलं की सोशल मीडियावर. <laughs> मला वाटलं पोचला कसा नाही म्हटलं दोनशे कोटीचा निधी, पण नंतर तो वाक्य म्हटलं की सोशल मीडियावर. आपण कुठे कमी पडतोय? आपण मार्केटिंग मध्ये कमी पडतोय. शांताराम मोरे साहेबांकडे जातात, निधी आणतात, मग तुमच्या पाण्यात रस्ते असतील, सिमेंटचे रस्ते असतील, चौक सुशोभीकरण असेल, डांबरीकरण असेल, एखादा प्रकल्प असेल, एखादा मलनिस्सारण प्रकल्प असेल, वेगवेगळ्या योजना असतील, डोंगर निधी असेल, आदिवासी निधी असेल, असा निधी जर आपला आमदार प्रचंड मेहनत करून आणत असेल, ती कामं जर होत असतील, तर मला वाटतं तर तुम्हाला प्रत्येकाला आपल्या मोबाईलवर, व्हॉट्सअपवर, ट्विटरवर, फेसबुकवर शांताराम मोरेंनी मतदारसंघात काय विकासाची गंगा आणली आहे तर तुम्हाला आजपासून प्रत्येक मतदाराला सांगायचं आहे, तुम्हाला त्या मतदारांपर्यंत पोहोचायचं आहे. फक्त दोनशे कोटी हा आकडा जरी मोठा वाटत असला तरी दोनशे कोटीमध्ये भिवंडी ग्रामीणचा काय पायापालट शांताराम मोरेंनी एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून करून दाखवलाय ते तुम्हाला प्रत्येकाला सांगण्याची गरज आहे. बघा, लोकांची मेमरी शॉर्ट असते, लोकांना वाटतं की दोनशे कोटी निधी आणला तर दुसरी काय घटना घडली, दुसरा काय प्रसंग आला, लोक विसरून जातात. पण तुम्हाला आता रात्र वैरायची आणि दिवस वैरायचा आहे. आज तारीख सत्तावीस, पुढच्या महिन्यात आठ, नऊ किंवा दहा तारखेला विधानसभेची आचारसंहिता लागेल. पंधरा, तेरा किंवा बारा नोव्हेंबरला विधानसभेचं मतदान होईल. तोपर्यंत तुम्हाला आता स्वस्त बसून चालणार नाही. तुम्ही आजपासून या छत्रपती शिवरायांना साक्ष ठेवून, बाळासाहेबांना साक्ष ठेवून, शिंदे साहेबांना साक्ष ठेवून आणि आपले श्रद्धास्थान धर्मवीर आनंद दिघे साहेबांना साक्ष ठेवून तुम्हाला प्रत्येकाला शपथ घ्यायची आहे की युवा सेनेचा हा महाविजय संकल्प दौऱ्याचं फलित काय, तर जेव्हा विधानसभेचा निकाल लागेल तेव्हा तुम्ही निधीमध्ये तिसरा नंबर बोललात, जेव्हा विधानसभेचा निकाल लागेल तेव्हा महाराष्ट्रातून तिसऱ्या क्रमांकाच्या मतदाराने मताधिक्याने शांताराम मोरे विजयी झालेच पाहिजेत. हा रेकॉर्ड सुद्धा तुम्हाला प्रत्यक्षात उतरवायचा आहे. त्यासाठी तुम्ही प्रत्येकाने सज्ज होणं गरजेचं आहे. पूर्वेचे आले ते बोलतील, मी बोलतोय, शांताराम मोरे बोलतील, प्रकाशजी बोल पाटील बोलतील, सगळे आम्ही निघून जाऊ. पण इथं कोणाला थांबायचं आहे? तुम्हाला थांबायचं आहे. गावच्या डोंगरावर कोणाला जायचंय? तुम्हाला जायचंय. आदिवासी पाड्यात कोणाला जायचंय? तुम्हाला जायचंय. चौकात कोणाला जायचंय? तुम्हाला जायचंय. गावातल्या प्रत्येक मतदारापर्यंत कोणाला पोहोचायचंय? तुम्हाला पोहोचायचं आहे. आणि मतदार याद्यांचा अभ्यास कोणाला करायचा आहे? तर तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे तुम्ही सगळे सीएम साहेब तर म्हणतात चीफ मिनिस्टर, सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही, तर सीएम म्हणजे कॉमन मॅन. आपला नेता, आपला मुख्यमंत्री जर स्वतःला कॉमन मॅन समजत असेल तर आजपासून सुद्धा आपण कुठले पदाधिकारी नाही, मी पण सामान्य शिवसैनिक आणि कॉमन मॅन म्हणून कॉमन मॅनच्या घरी जाईल आणि शिवसेनेचा प्रचार करेल. ही शपथ तुम्ही आज सगळ्यांनी घ्यायची आहे. आणि मला वाटतं की तुम्ही ती पूर्ण कराल आणि एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा गर्व वाटला पाहिजे. जेव्हा पूर्वेची या मतदारसंघाचा आढावा श्रीकांत शिंदे साहेबांना देतील, मुख्यमंत्री साहेबांना देतील, तेव्हा त्यांनाही कळेल पूर्वेजींचा दौरा हा सफल होता. शांताराम मोरेंना विजयी करण्यासाठी आजपासून या भिवंडी ग्रामीण मधला, भिवंडी जिल्ह्यामधला प्रत्येक आपला युवा सेनेचा पदाधिकारी कार्यकर्ता झटून कामाला लागलेला आहे असं दाखवायचं आपल्या वरिष्ठांना, असा विश्वास द्यायचा आपल्या वरिष्ठांना. हा विश्वास तुम्ही द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.